आज तुम्ही पाहणार आहात स्वामी विवेकानंदांच्या मूर्तीला कलर काम कसे करायचे. नमस्कार, माझे नाव आहे हरीश मोरे आणि तुम्ही पाहतात माझा YouTube channel artist Harish More. चला व्हिडिओला सुरुवात करू.
काळा कलर घेतलेला आहे. काळा कलर मारत आहे चेहऱ्याला, स्वामी विवेकानंदांच्या चेहऱ्यांना, मूर्तीला. सगळीकडे चेहऱ्याकडे मारून घेणार आहे काळा कलर, पूर्ण मूर्तीला काळा कलर. चेहऱ्याला मारले अर्धा कलर. आता आपण चेहऱ्याच्या साईडच्या बाजूला मारतोय काळा कलर. कानाकोपऱ्यातनं काळा कलर मारून घेणार आहे. अशा प्रकारे काळा कलर मारत आहे. काळा कलर मारून झालाय, थोडासा थोडा वरती राहिलाय काळा कलर. आपण कानाकोपऱ्यात सगळीकडे कलर मारत आहे काळा कलर. कुठे राहिला असेल तर काळा कलर मारून घ्यायचा आहे. अशा प्रकारे काळा कलर मारत आहे. काळा कलर मारून झाला आहे. आता कॉपर कलर मारत आहे वरच्यावर. अशा प्रकारे सगळीकडे कॉपर कलर मारून घेणार आहे.
अशा प्रकारे कॉपर कलर मारत आहे. कॉपर कलर मारून झाले. पूर्ण मूर्ती कलर केलेली झालेली आहे. तुम्ही बघू शकता की ब्लॅक कलर आणि कॉपर कलर मारल्यावर अशी मूर्ती दिसते स्वामी विवेकानंदांची.
जर व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या इंस्टाग्रामला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.